खरं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये 5 प्रकारची नवरात्र साजरी केली जाते. नंबर 1 वसंत नवरात्र, ज्याला आपण वासंतिक नवरात्र असं म्हणतो. नंबर 2 गो नवरात्र. नंबर 3 ज्येष्ठ नवरात्र. नंबर 4 शारदीय नवरात्र, की जे आपण आता साजरी करतो. आणि नंबर 5 अश्विन नवरात्र. आणि या 5 नवरात्रांपैकी शारदीय नवरात्र उत्सवाला आपल्या या महाराष्ट्रामध्ये महत्व का बरं महत्व? कारण या शरद ऋतूमध्ये चंद्र अमृताचे काही कण या पृथ्वी लोकावर सोडतो, म्हणून शारदीय नवरात्र उत्सव साजरी करण्याची परंपरा आपल्या या महाराष्ट्रामध्ये आहे. विठ्ठल. मग का बरं नवरात्र साजरं करतात? सिंदुरासुर नावाच्या असुराचा जन्म ब्रह्मदेवाच्या श्वासातून झाला. ब्रह्मदेवाने विचारलं, सांग काय पाहिजे? हा म्हणला, माझ्या पोटी असा मुलगा जन्माला यावा की ज्यानं त्रैलोक्यावर राज्य करावं, त्रैलोक्यावर विजय मिळवावा. ब्रह्मदेव म्हणाले, इथून वनात गेल्यावर सर्वप्रथम मादी जी तुम्हाला दिसेल तिच्या सोबत विवाह केल्यावर असा मुलगा तुम्हाला मिळेल. मग आता हा वनामध्ये गेला आणि वनात गेल्यावर याला सर्वप्रथम उन्मत्त झालेली म्हैस दिसली. या म्हशीसोबत यानं विवाह केला. कालांतराने एक मुलगा जन्माला आला. म्हशीपासून जो मुलगा जन्माला आला त्याचं नाव महिषासूर ठेवलं. विठ्ठल. असा असणारा महिषासूर ब्रह्मदेवाची तपश्चर्या करू लागला. ब्रह्मदेव प्रकट झाले, विचारलं, सांग काय पाहिजे? म्हणे, मला मरणच नको. ब्रह्मदेव म्हणाले, अरे वेड्या, ज्याच्याकडे तू मागतोय त्याला तरी मरण चुकलंय, दुसरं काय तरी माग. हा म्हणला, मला माहिती स्त्रीकडून कोणतंच विघातक कार्य होऊ शकत नाही, म्हणून माझी अशी इच्छा की माझा मृत्यू स्त्रीकडून व्हावा. ब्रह्मदेव तथास्तु म्हणले, अंतर्ध्यान पावले, वर मिळाल्यावर आता हा उन्मत्त झाला. स्वर्गावर यानं आक्रमण केलं, ब्राह्मणांना त्रास देऊ लागला, गायींचा छळ करू लागला, भगवंताच्या भक्तांचा छळ करू लागला. तेव्हा पृथ्वीनं गोमातेचं रूप धारण केलं, ब्रह्मदेवाकडे गेलं. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मापाशी जा, नेत्री वाय तोही सांगत असे, बुडविला धर्म अधर्म झाला फार, आता मज भार सोसवेना. काय काय तेव्हा तीनही देवतांच्या गुणांपासून आई भगवतीचं प्राकटीकरण झालं. कसं झालं? अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुर मर्दना लागुनी,
मोह महिषासुर मर्दना लागुनी,
त्रिविध तापाची करावया जाडणी,
त्रिविध करावया धारणी.
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा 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 मागेन.
आईचा जोगवा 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 मागेन, आईचा जोगवा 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 मागेन.
आई भगवती त्या ठिकाणी प्रकट झाली. काय सुंदर स्वरूप आहे महाराज. तिचे केस गुडघ्यापर्यंत विस्तारले, डोळे ता समान लाल, एका हातामध्ये खडग आहे, एका हातामध्ये वाडगं आहे, त्या वाडग्यामध्ये मदिरा, घोटा घोटानं घोटा घोटानं मदिरा पान ती करते. अशी असणारी जगदंबा हिमालयाच्या दाट जंगलांमध्ये जाऊन बसलेली. तिचं हे सुंदर असणारं स्वरूप मधु कैटभ नावाच्या असुरांनी बघितलं. वा, जगातलं असं सौंदर्य हिच्यामध्ये दडलेलं, हिला प्राप्त केलं पाहिजे. काय करावं? महिषासुराकडे गेले. महाराज, काय नाही तुमच्याकडे? सगळ्या गोष्टी, धन दौलत ऐश्वर संपत्ती, सगळ्या गोष्टी, एका गोष्टीची कमी तुमच्याकडे. म्हणे काय? तुमच्याकडे सुंदर असणारी पत्नी नाही. अशी पत्नी जर हवी असेल तर ती हिमालयाच्या दाट जंगलामध्ये बसलेली. महिषासूर म्हणाला, मग वाट कसली बघताय, जा तिला घेऊन. त्यावेळेस मधुकैटभ निघाले, आई भगवतीकडे आले. वा, तुझ्या एवढी सुंदर स्त्री या जगाच्या पाठीवर आम्ही बघितली नाही ग. आमची अशी इच्छा आहे की आमच्या मालकासोबत तू विवाह करावा. हे ऐकल्यावर जागेवरून उठून उभी राहिली आणि म्हणाली, जाऊन सांगा तुमच्या मालकाला, मी त्याच्यासोबतच विवाह करेन की जो माझ्यासोबत युद्ध करेल, युद्धात मला जिंकेल. जाऊन सांगा तुमच्या मालकाला. हे ऐकल्यावर मधु कैटभ हसले. अगं, तू एक स्त्री आहेस, अबला नारी आहेस, तुझ्या तोंडून युद्धाची भाषा शोभत नाही. युद्धाचा विचार सोड, आमच्या मालकाशी विवाह कर, त्रैलोक्याची पट्टराणी तू होशील. हे ऐकल्यावर विजय समान कडाडली आणि म्हणाली, माझं पण आहे, जाऊन सांगा तुमच्या मालकाला, त्याच्यासोबतच विवाह करेन की जो युद्धामध्ये मला जिंकेल. हे म्हणल्यावर मधुकैटभ म्हणाले, म्हणे मग आमच्या मालकासोबत युद्ध करायची गरज नाही, आमच्यासोबत तू युद्ध कर. त्यावेळेस आई जगदंबा आणि मधुकैटभ यांच्यामध्ये घनघोर असणारं युद्ध होऊ लागलं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आईनं मधु मारला, दुसऱ्या दिवशी कैटभ मारला. मधु कैटभ मेल्याची बातमी जेव्हा महिषासुराला कळाली, त्यांना आवाज, चंड मुंड दोघं धावत धावत आले. मालक आदेश कर.
त्यावेळेस तो म्हणाला, त्या हिमालयाच्या दाट जंगलामध्ये सुंदर असणारी स्त्री बसली, तिला घेऊन या, तिला जिंकून घेऊन या. त्यावेळेस चंड आणि मुंड निघाले, आई भगवतीकडे आले. पुन्हा आई भगवती आणि चंड मुंड या दोघांमध्ये घनघोर असणारं युद्ध होऊ लागलं. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आईनं चंड मारला, चौथ्या दिवशी मुंड मारला. आईनं चंड आणि मुंड मारला म्हणून आईला नवीन नाव मिळालं चामुंडा. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
यानंतर अनेक अनेक असुर आले. हयग्रीव आला, बालकड आला, रक्तबीज आला, शंभ निशुंभ अनेक असुर आले. ते सगळे असुर माझ्या आई जगदंबेनं मारून टाकले, सर्वांचा वध आईनं करून टाकला. आणि आता एकमेव महिषासूर उरलेला आहे. महिषासूर रणांगणामध्ये उतरला, म्हणू लागला, गये वेडी, युद्धाचा विचार सोड आणि माझ्यासोबत विवाह कर. हे ऐकल्यावरती हसली आणि म्हणाली, मला असं वाटतंय की तू ऐकलं नाही, मी त्याच्यासोबतच विवाह करेन जो युद्धामध्ये मला जिंकेल. हे ऐकल्या आई जगदंबा आणि महिषासूर या दोघांमध्ये युद्ध होणार आहे. ते युद्ध बघण्यासाठी स्वर्गातले देवदेवता येऊ लागले, आईची शरणागती करू लागले. आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते, भगवती हेशिती कंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी घुते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. माता आई जगदंबा आणि महिषासूर या दोघांमध्ये युद्ध होऊ लागले. पृथ्वी थर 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 कापू लागली, विजांचा कडकडाट होऊ लागला, समुद्राच्या लाटा उसळू लागल्या, सगळीकडे धुलीकण साचलेले. दोघं एकमेकांना अस्त्रशस्त्रांचा प्रहार करतात आणि बघता बघता आई जगदंबेने महिषासुरावर असा प्रहार केला की महिषासूर धारातीर्थी पडला. सगळे देवी देवता जय जयकार करू लागले, पुष्पवर्षाव करू लागले. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. माता ऐका, नवरात्र का बरं साजरी केली जाते? आई जगदंबे 9 दिवस नवरात्र महिषासुरासोबत युद्ध केलं आणि 10व्या दिवशी तिला विजय मिळाला, म्हणून त्या दिवसाला विजयादशमी नाव पडलं.